हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi Rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आलाय. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की इंद्रा आणि राणी त्यांच्यासोबत जो घडलेला प्रकार आहे त्याचं सत्य शोधून काढण्यासाठी ते आता मागे लागलेत. त्यामुळे काटकर हा एकमेव धागा आहे जो खऱ्या गुन्हेगारापर्यंत म्हणजेच विक्रांत आणि उर्मिला यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. त्यामुळे ते काटकरला कसं जाळ्यात ओढायचं आणि त्याच्याकडून सगळं कसं कबूल करून घ्यायचं याचाच प्लॅन करत असतात. विक्रांतला देखील ही गोष्ट माहिती झाली आहे की काटकरच्या शोधामध्ये इंद्रा आणि राणी आहेत. त्यामुळे आता इंद्रा राणीला फोन करतो आणि तिला सांगतो की काटकरला आता गुत्त्यावर आणायचं आहे आपण. त्यासोबत राणी म्हणते मी सुद्धा तुमच्यासोबत येणार. त्यावेळेला राणीची काळजी असणारा इंद्रा म्हणतो की नाही, तुला यायची काही गरज नाही, कारण ती ठिकाण सेफ नाहीये आणि तुला काही झालं, त्यामुळे तो नाही म्हणत असतो. परंतु राणी म्हणते नाही, काहीही झालं तरी मी तुम्हाला एकटं जाऊन देणार नाही, मी तुमच्यासोबत येणारच. आणि राणी देखील त्याच्यासोबत यायला तयार होते. पण आता इथं आपले लाडकी जोडी म्हणजेच इंद्रा आणि राणी हे त्यांच्या साध्या वेशात न जाता एक वेगळा पेहराव करून जाणार आहेत. दोघंही म्हाताऱ्याच्या रूपात जाणार आहेत. त्यामुळे राणी देखील या रूपात खूप गोड दिसतीये आणि ती ओळखू देखील येत नाहीये की ही राणी आहे. आणि ते दोघे त्या गुत्त्यावर जातात. विशेष म्हणजे विक्रांत सुद्धा त्या ठिकाणी येतो. तो मास्क लावतो, सगळं अंग कव्हर करतो आणि आतमध्ये जातो. तो काटकरला सावध करण्यासाठी येत असतो की इंद्रा आणि राणी तुझ्या मार्गावर आहेत आणि त्यांच्यापासून तुला वाचायला हवं, नाहीतर आपण केलेला सगळा प्लॅन आपल्याच अंगलट येईल. त्यामुळे विक्रांत त्याची कामगिरी करायला तिथं आलेला असतो. इंद्रा आणि राणी आतमध्ये येतात. आतमध्ये येतात तोपर्यंत काटकर तिथे नशा करत असतो आणि त्यामुळेच तो त्याला कुठलेच भान नसते की आता इंद्रा आणि राणी आपल्या मागे आहेत. आता विक्रांत देखील तिथे आहे, इंद्रा राणी देखील तिथे आहेत. या सगळ्यामध्ये खरा सूत्रधार म्हणजे विक्रांत इंद्रा राणीच्या ताब्यात सापडणार का हे पाहणंच मनोरंजनाचं ठरणार आहे. त्यासाठी sun marathi या वाहिनीवरील hukumachi Rani hi या मालिका तुम्हाला बघायची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.